माझे नाव अर्णव Yogesh Katre, वर्ग 6वा अ. शाळेचे नाव पूज्य साने गुरुजी प्राथमिक विद्यालय, बिलोली. आई अधिक वडील बरोबर जीवन. दोस्तांनो, गणित खूप शिकलो, पण हेच आयुष्यातील गणित अनेकांना समजत नाही. आई वडील हे नक्की काय असतं? आई वडील म्हणजे देवाने दिलेलं आपल्याला ॲडव्हान्स पाठबळ. आयुष्यात देवाने दिलेलं ॲडव्हान्स पाठबळ असतं. तुमच्या प्रत्येक दिवसात आई वडिलांनी आपलं स्वप्न पाहिलेलं असतं, स्वप्न पाहिलेलं असतं. तुमच्या जन्मापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत त्यांनी आपलं आयुष्य खर्चलेलं असतं. मी तुम्हाला एक प्रसंग सांगणार आहे. एकदा कार्तिक आणि गणपती खेळत होते. ते खेळता खेळता त्यांच्यात एक वाद वाद झाला. वादापासून ते भांडू लागले. मग ते भांडता भांडता माता पार्वती आणि महादेवाकडे गेले आणि म्हणाले, कार्तिक म्हणाला, आई हा बघ ना माझी किती खोडी काढतोय. मग आपले गणपती बाप्पा म्हणाले, नाही आई, तोच म्हणतो मला हे कर, ते कर, ते कर नको, हे कर नको म्हणतोय. मग महादेव आणि माता पार्वती एकमेकाकडे बघतात आणि हसतात आणि महादेव म्हणतात, काय खरं काय खोटं आम्हाला माहीत नाही. जो कोणी पृथ्वीची एक प्रदक्षिणा लवकर घालून येईल तो त्याचं खरं मानलं जाईल. मग कार्तिक आपलं वाहन मोरवर जातात आणि मोरावर जातात आणि लगेच जातात प्रदक्षिणा घालायला. मग गणपती बाप्पा विचार करतात, इकडे तिकडे बघतात, त्यांचं वाहन उंदीर मामा तिकडे झोपलेले असतात. मग गणपती युक्ती करतात आणि महादेव आणि पार्वतीच्या डावीकडे जातात आणि हात जोडून एक एक प्रदक्षिणा घालतात आणि त्यांच्या पायापाशी जाऊन साष्टांग नमस्कार करतात. मग थोडा वेळ होतो, थोडा वेळ होतो. मग कार्तिक येतो आणि कार्तिक बघतो तर काय, अरे गणपती तर इथेच आहे. म्हणून कार्तिकला वाटतं की आपणच जिंकलो, आपणच जिंकलो. मग कार्तिक महादेव आणि माता पार्वतीपाशी जातो आणि म्हणतो, मी जिंकलो ना म्हणतो, मग आता माझंच खरं असणार. माता पार्वती आणि महादेव त्यालाच विजय घोषित करणार होते. मग तेवढ्यात आपले गणपती बाप्पा येतात आणि म्हणतात, नाही आई, मी जिंकलो ना, कारण मी त्या दादाच्या पहिले प्रदक्षिणा घातली. आई वडिलांच्या पायात संपूर्ण विश्व असते ना, मग मी तुमच्या भोवती प्रदक्षिणा घातली म्हणजे मी पुऱ्या विश्वाची प्रदक्षिणा घातली असे होते ना. त्यावर कार्तिक सुद्धा निवृत्त झाला. मग या प्रसंगापासून आपल्याला असे समजते की आई वडिलांच्या पायातच पूर्ण विश्व असते. आई वडील हे आपल्यासाठी सर्वस्व असतात. मी येत होतो तेव्हा आईने मला स्वयंपाक करून जेवू घालून पाठवले आणि वडिलांनी इथे आणून सोडले. माझ्यासाठी आई वडिलांचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. आईचं प्रेम हे रोजच्या बँक बॅलन्ससारखे असते आणि वडिलांचे प्रेम हे रोजच्या आयुष्याच्या आपलं बोनस आणि फेअरवेल पेमेंट असतं. आई वडील म्हणजे नकळत मागे असलेली मायेची सावली असते. आई वडील हे माझ्यासाठी सर्वस्व आहेत. जणू आई वडिलांमध्येच माझं पुरं विश्व आहे. आई वडील हेच आद्य दैवत आहेत आणि जर आई वडील असून सुद्धा आपल्यासोबत राहत नसले तर आपण जगाच्या सर्वात महान सुखापासून तुम्ही दूर आहात असे समजा. मित्रांनो, बंधू भगिनींनो, मायबापो, हा विचार कोणी लिहिला माहीत नाही, पण ज्यांनी लिहिला त्यांच्यासमोर फक्त आणि फक्त नतमस्तक, फक्त आणि फक्त नतमस्तक. कारण त्यांनी हा विचार आपल्यापर्यंत पोहोचला याचे सर्व श्रेय ज्याने हा विचार लिहिला त्याच्याकडे जाते. जाता जाता एवढेच बोलतो की माता पित्यांची सेवा करणे हेच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. माता पित्याची सेवा करणे हेच सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि माता पित्यांची सेवा करणे हेच सर्वश्रेष्ठ धर्म आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.